तर आता बसलो येऊन. ही फर्स्ट क्लास AC आहे. इथे फक्त दोनच असू शकतात, एक वरती आणि खाली.
हाँ, बस बहुत सिस्टम से एसी लगा है पूरा।
मागच्या वेळेला गेलो तेव्हा थर्ड AC होती, 3 सीट असतं त्यामध्ये, इथे 2 आहेत. साहेबांचं वरती आहे आणि माझं खाली आहे. का तर गर्दी खूप असते.
मेरे से दो डिब्बा आगे हैं लोग।
ही कोणती गाडी तुम्हाला सांगू, महानगरी आहे.
उनका थर्ड एसी।
उज्जैनला जायला आम्ही कुठं उतरणार साहेब आपण? खांडवा.
खंडवा खंडवा.
खांडवा पहिलं ओंकारेश्वर करणार आहेत आणि मग तिकडनं दर्शन घेत घेत मग आम्ही उज्जैनमध्ये उतरणार आहे, येणार.
हाँ। हाँ, पूरा सही अभी तो नया चदरा वाला देख गया।
तिथून 2-3 तासाचा प्रवास आहे परत. आता 12 वाजून 5 मिनिट झाले, अजून 5 मिनिटांनी सुटे. 12:10ची गाडी असते ही विटीवरून.
अभी नया चदरा दे दिया पैक है।
विटीला आलो आहेत आता इथे. आज पण खूप चालावं लागलं. लोकल सोडतं एक साईडला आणि ट्रेन असते एक साईडला.
दादरला जायला, दादरलाच जायला लागेल.
हां, दादरला जायला पाहिजे होतं ना मग. हे धावपळी किती लांब चालायला लागतं बघा ना.
लोकलनच गेलो असतो दादरला तरी डायरेक्ट प्लॅटफॉर्मला उतरलो असतो.
दादरला जवळ होतं ते आणि हे खूप लांब चालत यावं लागतं. VT स्टेशनला खूप चालावं लागतं, कारण लोकलचे प्लॅटफॉर्म वेगळे आणि ज्या मेलगाड्या असतात त्यांचे वेगळे असतात. लांब आहे, खूप लांब आहेत. 1 किलोमीटर तरी चाललो असं साहेब, है ना?
मग जास्त.
मला तर छातीचं दुखायला लागतं चालले की, <laughs> नेहमीचा प्रॉब्लेम आहे. चल चला असू दे. आता इथं मी जेवली पण साहेब नाही जेवले. मी पावभाजी केलेली आणि मग ते बोली डब्यात घालून घे, वेळ नाही खायला. त्यांचं काम होतं ते बाहेरच, उशीर आले घरी. तर आता डब्यामध्ये घालून घेतले, बघू आता काय खातील काय नाही. ते असं घेतलं मी त्यांना लाडू वगैरे, सफरचंद काय काय घेतलेत, बिस्किट वगैरे जे पाहिजे ते खातील, कारण पावभाजी वगैरे जास्त चालत नाही. बघू आता जे खातील ते खातील. पाणी वगैरे घेतले मी ते. त्यांच्या मोबाईलला चार्जिंग नव्हती, आता चार्जिंग लावते. चांगली सोय असते बघा, असे पडदे वगैरे करून देतात, म्हणजे उजेड नको बाहेरचं यायला. इथं चार्जिंग, त्यांच्या मोबाईलला चार्जिंगच राहिली नाही. तर आता साहेब जेवले, साहेब आणि मंगल जेवलं. बघा आता 12 वाजून 50 मिनिट, म्हणजे 1ला 10 कमी. आणि बिस्तर वगैरे लावलं बघा, उशी, ब्लँकेट, बेडशीट सगळं असतंय त्यांचं. हे बघा सगळं त्यांचे कपडे वगैरे असतात. पण मी आपल्या 2 चादरी आणत असते, दोघांना 2 चादर मी आणल्यात. साहेब वरती झोपताय. आणि आता सकाळी 9ला उतरणार आहे, म्हणजे आता आरामात आम्ही सकाळी 8 वाजेपर्यंत तरी आरामात झोपून जाणार आहे. आता दीदीला वगैरे त्यांना फोन केला, ते पण झोपलेत, आम्ही पण झोपतोय आता. तर चला गुड नाईट, सकाळी भेटते मी. तर आता बघा सकाळचे 9 वाजले आणि मी 8 वाजता उठले झोपेतून, फ्रेश वगैरे झाले, बॉटलच्या पाण्याने आपलं तोंड वगैरे धुतलं
इधर इधर दे दो हमको, दो हम रख देते हैं इधर, गिर जाएगा वहां से।
आणि आता उतरणार आहे थोड्या वेळामध्ये. इकडे मस्त असं छान वातावरण, इकडे बाहेर येत झाडे वगैरे खूप आहे, खूप जास्त झाडांचं प्रमाण आहे इकडे.
साहेब बसले पॅक होऊन. इकडे एवढी थंडी नाही, पण तिकडची एवढी नाही ना. तिकडे जी भयानक होती ना, तिकडसारखी थंडी आम्ही कधी बघितलीच नाही आत्तापर्यंत. इकडं आहे पण नॉर्मल, जशी आपली गावी असते अशी नॉर्मल थंडी आहेत, म्हणजे स्वेटर शॉलवर होऊन जाते. पण तिकडे काही केले तरी थंडी कमी होत नसायची. आता उतरायचे थोड्या वेळामध्ये. मी थोडंसं काजू बदाम वगैरे आले ते खाल्लं, गोळे घेतलेत. चहा काही घेतला नाही, म्हटलं कॉफी घेणार, खाली उतरल्यावर कॉफी वगैरे घेणार मग आता. चला आता आता पहिलं आम्ही ओंकारेश्वरला जाणार आहेत. पहिले तिथलं दर्शन आहे दिवसभर, मग तिकडचं आहे. मग आता उद्या उज्जैनचं भोलेबाबांचं दर्शन, महाकालचं. बघू काय काय होतंय, किती काय शेअर करणं होतंय, काय होतंय जरा.
बोलो नरम और सॉफ्ट इडली आएगा, बोलो इडली वड़ा है.
चला, आवाज येतोय बाकीच्या काही काही गोष्टींचा. तर चला, उतरलोय आता. खंडवा जंक्शन आहे, खंडवा. आणि आता इथून उतरून जायचे. इथून काहीतरी बस वगैरे भेटतात वाटतं.
एक ही ब्रिज रहेगा शायद. हाँ, उधर भी है.
इथून काहीतरी बस वगैरे भेटतात. हे खंडवा जंक्शन आहे. आता इथं गाडी बराच वेळ थांबेल आता.
तीन थैली था ना?
दो ही था, एक डाला उसमें. स्वेटर निकाल लिया ना तो उसमें हो गया. तिच्या लक्षात आहे तीन पिशव्या आणलेल्या म्हणून.
मेरे को आया.
ब्रिज चढायचं आहे आता, इथून चढून जायचंय जरा. बाबीचे दोन्ही पोरं आहे, हा मोठा आणि हा बारका.
वो उधर का जो
आणि बाबीच्या नवऱ्याचं तुम्हाला दाखवलेलं, हात असं आहे, झालेलं आहे.
वो ब्रिज चढ़ के ना.
तर बघा आता इथं पण जय श्री श्याम. ही गाडी भेटली आता ओंकारेश्वरला जायला. तर बघू आता एवढे सगळे बसतोय का आम्ही यामध्ये.
हमको 100-100 रुपये में बस.
तर इको गाडी ती सामान ठेवलंय वर. आता इको गाडीने प्रत्येकी 150 रुपये तिकीट बोललाय. हा डालो ना. आम्ही सगळे 9 जण आहेत.
वो भी ले.
तर त्यामुळे 150 रुपये एकाचं. डायरेक्ट ओंकारेश्वर 75 किलोमीटर आहे इथून, खांडवापासून 75 किलोमीटर आहेत. तर आता तिथे जाऊन मग बघू आता काहीतरी रूम वगैरे घेऊन आंघोळी वगैरे करावं लागेल.
टायर गिर जाएगा.
तर बघा आता इथून आहे ना इको गाडी केली आणि सगळे बसलो तिथं, 9 जण बरोबर बसले यामध्ये. आता भैयाला सांगितलं इथे की ओंकारेश्वरला सोडून आणि मग उज्जैनला पण सोडायचं बोलतोय. बघू आता 3000 रुपये बोलतोय, पण कमी जास्त करून मग यांना सांगेल की तिथपर्यंत पण आम्हाला सोडा म्हणून, म्हणजे बसनी वगैरे नको इकडे तिकडे जाय. आणि चांगले आहेत गाडी, सगळे कम्फर्टेबल बसलेत. चला मग आता बघू आणि कुठे कुठे मध्ये चहा प्यायला थांबायचं. मी चहा नाही घेतलाय. चहा वगैरे कोणाला काही खायचं असेल ते खाऊन घेतील, कारण 2 तासाचा प्रवास आहे इथून पुढे अजून.
आता इथं जरा थोडंसं उतरलोय, जरा चहा वगैरे घ्यायचा आहे. चहा घेऊन आ घ्या ना. हा पडल बघा, ते पडल ते. चहा काही पोहे वगैरे कोणाला काही पाहिजे असेल तर घेतील इथं जरा. बघा सगळे पोहे वगैरे खाल्लेत. चहा साहेबाला थोडा फिका चहा आहे तर बोलते गोड दे मला जरा, साखर घालते बघा, साखर घालते आणि वरतून बघा.
पूरा डाल पूरा पलटी.
मी घेतलाय कमी साखरेचा एकदम. गाणे बघा आता कोण काय बोलतोय, ग्रुप जरा असेल ना, कोण काय गाणे बोलतोय, कोण काय बोलतोय बघा. <laughs> आता बघा या दादांची गाडी केली आम्ही.
ड्रायव्हर आहे. गाडी पण दाखव.
हा गाडी बघा ही इनोवा, ही त्यांची इको, इको हा इनोवा नाही इको, इको केली. आणि आता हे आम्हाला सगळ्यांना उज्जैनपर्यंत वगैरे सोडणार आहेत सगळे. तर आता कशासाठी क्या भरणार, गॅस भरणार या गॅस केली लाईन आहे.
गैस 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 के लिए लाइन लगी हुई है.
हा हे गॅसला इथं लाईन आहे त्यांना. आणि माझे डोळे उघडत नाही म्हणून मी गॉगल लावलाय, उन्हामध्ये डोळे नाही उघडत आहे.
जरा लाइन थोड़ी सी लाइन में पीछे पीछे
ओके अजून 2-3 गाड्या आहेत पुढे. त्यांना सांगितलं की आम्हाला तिकडे सगळीकडे सोडा म्हणून. नर्मदा परिक्रमा वगैरे सगळं करून मग त्यांना थांबायला सांगितलं तिथे. मग बघूया. पण तिकडे जसे आम्हाला खाटू श्याम बाबाला जे दादा भेटलेले ना, खूप छान होते. त्यांच्यासारखे मला असं वाटत नाही पुन्हा कधी कोणी भेटेल म्हणून. खूप सुंदर होते, खूप छान होते. <laughs> तर आता हे पण आहे चांगले, छान आहे बोलून चालून. म्हणजे कसं काय ड्रायव्हर लोक खूप असे असतात पण खूप समजूतदारपणा आहेत.
ए कोण आहे रे?
पास काढलेला मी, ओंकारेश्वरचा पास काढलेला आहे ऑनलाईनच, त्यामुळे दर्शन पटापट होणार आहेत. बघूया आता.
गर्दी नाही तिथं आता लोक भाई के तो बटन
एक तास थांबलो आम्ही गॅस भरायला, त्यानंतर आता निघालोय. आता भैया बोलतो आता इथून पुढे ना
ड्राइवर भाई को भी ले, इनका नंबर दे दे, कोई आएगा इधर तो वो इधर की गाड़ी करेंगे.
पेट्रोल पंप आहे ना इकडे खूप लिमिटेड आहे, जास्त पेट्रोल पंप नाही इकडे या साईडला. आणि गॅस भरायला खूप लाईन होत्या गाडीला. तर आता भरून चाललोय पुढे. आता ते डायरेक्ट ओंकारेश्वरला सोडणार. बरं एक तास तरी आमचा तिथे वाया गेला. आणि हवेने माझे केस बघा कसे होत आहे, उन्हामुळे गॉगल घेतला, यशने दिलाय मला, अजिबात उन्हामध्ये दिसत नाही.
बस जाने दो.
हे बघा आता पोहोचलो आम्ही ओंकारेश्वर मध्ये. वरती बघा इथे ओंकारेश्वर तीर्थ नगरी में आपका स्वागत है. इधर बस स्टँड आहे, इथं बस स्टँड आहेत बघा इकडं, ओंकारेश्वरचं बस स्टँड आहे तिकडे. आता इथे गाडी गाडी आता इथे लावली बघा.
गॉड गिफ्ट है.
इथपर्यंत एक एकाचं 150 रुपये घेतलं. आता इथं घाट आहे, तर इथे आंघोळीला वगैरे म्हणतायत, पण आमचा लेडीजचा आंघोळीचा बजेट काय, भाभी मीच आहे, पण कसं आंघोळीचं काय बजेट. डोळे नाही उघडत आहेत ना उन्हामध्ये, म्हणून गॉगल्स लावून ठेवला आज. बॅगी वगैरे काढताय सगळे.
ए, काहीतरी रूम घ्यावं लागेल कमी कामा दोघीला चेंज करण्यासाठी. हा बॅग लिया अपना और एक बॅग शंकर ने लिया. हा बाय ने लिया इधर. हा चला जाऊया आता पुढे, दाखवते काय काय कसं आहे. माहीत नाही मला कुठे मोबाईल अलाउड आहे कुठे नाही आहे, काही माहिती नाही आहे. चलो हे बघा हे चालले. साहेब बोलते तू बडबड करू नको, शूट घे इकडे तिकडे दाखव सगळ्यांना. इकडे असे मस्त छान मंदिर आहेत बघा. गाडीवाल्याने आम्ही तिकडे थांबून ठेवलंय, बघूया. छान आहेत असं. गाडी सोडल्यानंतर 500 किलोमीटर चालायला लागतं. 500 मीटर, 500 किलो नाही, 500 मीटर चालावं लागतं. मग इकडे आंघोळीचं वगैरे काहीतरी आहे. हो जाएगा, रूम लेना पड़ेगा, बिना रूम ये सामान किधर रखेंगे? बाबीला टेन्शन झालंय, आपण कसं चेंज करायचं, बिना रूम घेता कसं होईल, कारण सामान कुठे ठेवणार. चला हे बघा गजानन, इथं काय श्री गजानन महाराज संस्थान शेगाव महाराष्ट्र.
तेरे पास बैग दिया, तू इसको पकड़, मैं बैग
इकडं ट्रस्ट आहे यांचं, म्हणजे शाखा आहे तिकडे पण गजानन महाराजांची. बघा हे बघा इथं थांबलेत गुळाचा चहा घ्यायला.
गुड़ का किधर है? ये गुड़ का नहीं है, शक्कर का है ना सर? नहीं, फिर किसका है?
हा इकडे शिवलिंग बनलेले, किती छान,
दूध का है। परिक्रमा तो करना है, लेकिन भाई पहला नहाएंगे मस्त।
खूप सुंदर आहे. इकडे घाट आहे बघा,
वो नर्मदा कावेरी संगम है ना, हाँ, वहीं पर स्नान करवा देंगे।
ओमकारेश्वर ब्रह्मपुरी घाट आहे.
वहीं पर 15 मिनट बोट रुकता है, हाँ, आराम से स्नान, दो नदी का संगम। कितना
उधर से रास्ता नहीं है,
नीचे से चलो,
उधर से रास्ता नहीं है।
हे बघा हा घाट आहे तिकडे, आणि
ये एकदम थोड़ा है यार, मंदिर वहाँ सामने है।
तिकडे मंदिर आहेत बघा, तिकडे मंदिर आहेत त्या साईडला.
इधर ही अच्छा रहेगा उधर।
आता इकडे मंदिरा साईडला जायचं, हा रस्ता आहे बघा इकडे. हा सगळं साहित्य भेटतंय. हे काय आता सगळीकडेच असतंय. त्या घाटावर गेलो म्हणून तो छोटा होता, पुढे आणि मोठा घाट आहेत, तिथे आंघोळी चेंज करायला वगैरे पण सोय आहेत.
भाग भाग।
तर म्हणून आता पुढे चाललोय. पुढे बघा दिलेले लिहिलेलं असं जागोजागी असं लिहिलंय तुम्हाला कुठे जायचंय काय. घामाघूम झाले चालून चालून, भरपूर चाललोय. ममलेश्वर मंदिर जाने का रास्ता.
अरे बोटिंग करना है भैया, कितने सवारी है?
अरे नहीं भाई, तुम्हारा बोटिंग का भाव पूछा, बहुत महंगा है भाई, उससे अच्छा बहुत महंगा दे रहे हो।
100-100 रुपये दे देना।
अरे भाई इधर वो 70-70 रुपया बोला, फिर भी मैं 50 बोल के आया था।
50 मंदिर जाने के लगते भैया, मेरे पास सवारी बैठा था इसलिए बोल रहा था।
नहीं नहीं, हमको परिक्रमा करना है, परिक्रमा।
हा नर्मदा घाट आहे ताई ना, आणि हा गौमुखी आहे. इकडनं गौमुखी आहे. पहिले आम्ही तिकडे लास्टला गेलेलो बघा. इकडे बघा सगळे असे बसलेले आहे. हे कॅन घेतात का तर आपल्याला हे
आप रुको जरा, आप मैं पकड़ रही हूँ, आप रुको जरा.
काय हे केलं?
बराबर बैठ के भैया.
लगेगा लगेगा, संभालो.
देखो भाई लगेगा.
चष्मा.
भीड़ है यार.
अच्छा है ना?
व्यवस्थित वीडियो देख लेते कर.
हात लाव.
नीट घे.
पाण्याला हात लावा ना ते. <laughs> वा वा, नर्मदा आईचं पाणी आहे बघा. बहुत बढ़िया लग रहा है. नमामी देवी नर्मदे बघा वरती लिहिलेलं आहे. काय आहे? गंगा में. अच्छा अच्छा, ये आज जाते हैं. ये बघा, जय नर्मदा आई. पाणी घेतलं ना आता? हा हा, खूप छान आहे ना, खूप भारी वाटलं साहेब, मस्त एकदम. खूप सोय बघा ना पाण्याला. <laughs> ए रोना नहीं है, रोने का नहीं. देखो ये ना घुंगरे में पानी डाल रहे थे. अच्छा है. मी चालले आंघोळीला, पण आता मी माझ्या नवऱ्याला आंघोळ घातली ना, आता हिला पण विचारा डबल आंघोळ घालायची. मग आंघोळ करून आलाय, त्याला बोलते परत चल, त्याला बोलली परत चल आता आंघोळीला. बाबीने कशी त्यांना घातली. मी साहेबांचे पाय वगैरे धुतले ना, पैर धो उसको.
चलो चलो तो.
आराम से चढ, डगर बहुत तेज आहे. खूप भारी वाटलं गंगेत आंघोळ करून, खूप भारी वाटलं मला. तर बघा आता आम्ही कपडे वगैरे इकडे चेंज केले त्या साईडला जाऊन, आणि भाभीने मी असं टॉवेल वगैरे पकडून तिकडे त्या साईडला कोण नाही आतमध्ये, डोंगराळ भाग आहे त्या साईडला तिकडे बघा. तर कपडे वगैरे चेंज केले, जरा केस बीस बांधले, ओलेच केस आहे बांधलेत. आता निघायचं बघा. ती बोट अजून तिथंच उभी आहे, ज्याने आम्ही आलोत ना ती बोट तिथंच उभी आहे. हे बघा, उन्हा का तोंड केलं ना दिसणारच नाही काय. पण तुम्हाला सांगू, एवढं प्रसन्न वाटलं ना सगळ्यांना आज. सगळ्यांनी खूप दिवसातून गंगाजीमध्ये डुबकी लावलीत. आता चष्मा लावल्याशिवाय दिसणार नाही काय, उन्हात आहे ना अजिबात डोळे उघडू देत नाही. मंगल, तुम लोग फोटो निकालो जल्दी जल्दी, चलो. आता सगळ्यांचे फोटो काढायचे आणि निघायचे, कारण एवढं लांब आलं म्हणजे पाहिजे असतात ना थोडेसे आठवणी वगैरे. आणि मी त्या तिकडे तेव्हा श्यामबाबाला गेले, मी जास्त फोटोच्या मागे लागलीच नाही, पण सगळ्यांनी फोटो काढत होते. आणि आम्ही दोघं साहेब मी फक्त आम्हाला असंच का दर्शन होऊ दे, दर्शन होऊ दे सगळीकडचे. आज म्हटले चला, ज्यांना पाहिजे त्यांनी सगळे फोटो वगैरे काढा, मनमुक्त व्यवस्थित राहा, कारण इतक्या लांब पुन्हा पुन्हा येणं होत नाही आपलं, नाही का हो साहेब?
हा, चला फोटो काढा.
जाऊया.
चल ये इकडं.
थांबा, कसं वाटलं गंगेत आंघोळ करून मग?
एकदम नमस्कार सर्वांना. गंगा माताचं दर्शन घ्या आणि खूप म्हणजे खूप सुंदर, एवढ्या वर्षात पहिल्यांदा एवढी मोठी गंगा बघितली, त्या गंगेमध्ये स्नान केलं, वेळ काढून कसं तरी आलो.
हा. हो हा,
त्याच्यामुळं सगळ्यांचे आभारी आहे, सगळ्यांच्या कृपेने आम्हाला दर्शन झालंय.
खूप भारी ना? हा.
तुम्ही पण दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो,
नमस्कार सर्वांना.
तुम्हाला पण सगळ्यांना दर्शन देते मी. तर बघा, आता पुन्हा एकदा सगळ्यांनी दर्शन घ्या नर्मदा गंगे मातेचं. आणि आता निघतोय आम्ही. भैया, मैं दे देगी, आप जाओ जाओ जाओ, मैं दे देगी, मैं दे, रुको रुको, मैं देती, मैं देती, रुको. जय जय भोले बाबा, आशीर्वाद असू द्या सगळ्यांना. हे बघा, इथूनच दाखवते, ममलेश्वरांचं मंदिर आहे इकडे बघा. पण आता ते आम्हाला सोडणार इथून, आम्हाला कुठून चालत जायचंय आता.